Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांचं मोठं वक्तव्य. विट्याच्या विकासासाठी आम्ही दोघे एकत्र. गायकवाड शिवसेना सोडून भाजपमध्ये का आले? नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल.
मागच्या वेळेला अनिल भाऊ नव्हते आणि अनिल भाऊंच्या पश्चात आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला, कारण की काय असतं, एखादी घटना दुःखद घडली तर आपण एखाद्याला वाऱ्यावर सोडायचं नसतं, त्यामुळे आम्ही त्यांना त्यावेळेला पाठिंबा दिला विधानसभेला. परंतु त्याच्या मागच्या आताच्या येणाऱ्या इलेक्शनला विटा नगरपालिका म्हटलं की एक समीकरण आहे, सदाशिव भाऊ पाटील आणि अशोक भाऊ हे दोघं गावच्या विकासासाठी एकत्र येतात आणि तोच विकासासाठीच आम्ही एकत्र आलेला आहे आणि इथून पुढे पण हाच फॉर्म्युला राहील, यात कोणताही बदल होणार नाही.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांनी आपल्या प्रचारास धडाकेबाज सुरुवात केली. त्यांना विटा शहरातून उदंड प्रतिसाद मिळतोय. ॲडव्होकेट सुमित गायकवाड हे तसेच शांत, संयमी व अभ्यासू युवा नेते आहेत. ते अनेक सामाजिक कार्यात सक्रिय असतात. लोकांचा त्यांच्या पाठीमागे ओढा आहे. आज प्रचारादरम्यान ते विवेकानंद नगर येथील घरकुलमध्ये आले, त्यावेळी अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, कारण घरकुल निर्माण करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. आज त्याचं चीज झालंय. लोक या ठिकाणी आनंदाने राहत आहेत. त्यामुळे इथं येण्याचा आमचा अधिकार असून लोक आम्हाला भरभरून मतदानातून मतदान करतील असा विश्वास ॲडव्होकेट सुमित गायकवाड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीत ते बाबर गटात शिवसेना पक्षाबरोबर होते, मात्र नगरपालिका निवडणुकीत ते विरोधी भारतीय जनता पार्टीच्या पाटील गटात आहेत. यावर प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. विट्याच्या विकासासाठी अशोक भाऊ आणि सदाभाऊ हे एक समीकरण आहे, असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. बघूया त्यावेळी काय म्हणाले ॲडव्होकेट सुमित गायकवाड.
प्रभाग क्रमांक बारा मधील प्रचार शुभारंभ आम्ही चालू केला आणि प्रचार शुभारंभ चालू करत असताना पहिल्यांदा आम्ही दत्त महाराजांना नमन केलं आणि त्यानंतर आमच्या ह्या भागामध्ये विवेकानंद नगर भागामध्ये घरकुल या ठिकाणी आम्ही आलो, कारण आमचा अधिकार आणि हक्क आहे की आम्ही या ठिकाणी प्रचार करत असताना नगरपालिकेच्या माध्यमातून घरकुल उभा करून ते पूर्णत्वास नेऊन आज ते सगळे लोक राहायला आलेत आणि आता आम्हाला त्यांचा मत मागण्याचा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे आम्ही मी सुमित गायकवाड आणि माझ्याबरोबर आमच्या उमेदवार शोभा काकी सूर्यवंशी, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा नानी चोथे या तिघांचा कमळाचा प्रचार करण्यासाठी आम्ही आज घर टू घर जाऊन आमचे सगळे सहकारी, सगळे कार्यकर्ते, सगळे नातलग आम्ही सगळे एकत्र येऊन येणाऱ्या दोन तारखेला जे आपलं सार्वत्रिक निवडणूक विटा नगर परिषदेची आहे त्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी सर्वांना विनंती करतोय की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून आपल्या सर्व सव्वीसच्या सव्वीस उमेदवारांना विजयी करावं ही आम्ही मनाशी खुणगाठ बांधलेली आहे. आणि मी सर्वांना आव्हान पण करतोय की आपण ज्या भागात असाल त्या भागात सर्वांनी कमळाचं बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
खरं तर तुम्ही प्रभागात फिरताय, कसा प्रतिसाद आहे, काय कमतरता वाटली, काय लोकांचे प्रश्न आहेत?
खरोखर प्रभागात फिरत असताना आज पहिल्यांदाच फिरतोय असं नाही, गेले पंधरा वीस वर्ष झाले या प्रभागात आम्ही फिरतोय आणि इथल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही गेले पंधरा वीस वर्ष झालं करतोय. मला असं वाटतंय, मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय की आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक बारा मध्ये चार भाग येतात. सूर्यनगर आहे, भवानीनगर आहे, परत ना विवेकानंदनगरचा काही भाग आहे, त्याचबरोबर बर्फ फॅक्टरी मागचा भाग आहे आणि लक्ष्मीनगरचा भाग आहे. असे पाच भाग येतात. त्या पाच भागामध्ये ह्याच्या आधी आमचे बंधू अजितदादा होते आणि अजितदादा, मी आणि वैभवदादा आम्ही तिघांनी एवढी खूनबाड बांधलेली की ह्या प्रभागात कुठलंही काम मागं ठेवायचं नाही आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही ते काम सगळं पूर्ण केलंय. जाईल तिथं सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत की ज्या माझ्या विटा शहरामध्ये व्यवस्था आहे त्या सगळ्या ह्या माझ्या वाडी वस्तीवरती व्यवस्था आहेत. आणि आमचा वाडी वस्तीचा प्रभाग आहे, सर्वसामान्य कुटुंबातील लोक तिथं राहतात आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला सर्वसामान्यांची जाण आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण समस्या सोडवलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात काही राहिल्या असतील त्या सुद्धा आम्ही सोडवण्यास कटिबद्ध आहोत. त्यामध्ये आम्ही कुठलीही कमतरता करणार नाही.
अं, गत निवडणुकीमध्ये तुमच्या गावामध्ये शिवसेनेचे चिन्ह होतं, आज कमळ आहे, कसं वाटतंय?
गत निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चिन्ह होतं हा प्रश्न चांगला विचारला, कारण मागच्या वेळेला अनिल भाऊ नव्हते आणि अनिल भाऊंच्या पश्चात आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला. कारण की काय असतं, एखादी घटना दुःखद घडली तर आपण एखाद्याला वाऱ्यावर सोडायचं नसतं, त्यामुळे आम्ही त्यांना त्यावेळेला पाठिंबा दिला विधानसभेला. परंतु त्याच्या मागच्या आताच्या येणाऱ्या इलेक्शनला विटा नगरपालिका म्हटलं की एक समीकरण आहे, सदाशिव भाऊ पाटील आणि अशोक भाऊ हे दोघं गावच्या विकासासाठी एकत्र येतात आणि तोच विकासासाठीच आम्ही एकत्र आलेलो आहे आणि इथून पुढे पण हाच फॉर्म्युला राहील, यात कोणताही बदल होणार नाही.
महायुतीतील अं, हे घटक पक्ष आहे दोन्ही पण.
हो, महायुतीतले घटक पक्ष आहेत, पण स्थानिक पातळीवरती ज्या ज्या निर्णय ज्यांना ज्यांना घ्यायला लागतात ज्याच्या परिस्थितीनुसार तसे त्या दोन्ही पक्षांनी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काही कोणाचं हेवेदावे नाही आहेत, पण पक्षाचे निर्णय स्थानिक पातळीवरती वरती सांगितलेला आहे की तुम्ही तुमच्या स्थानिक पातळीवरती निर्णय घ्या.
विटा नगरपालिकेवर भाज- भाजपचा झेंडा फडकणार?
निश्चित का त्यात काय शंका सुद्धा बाळगू नका. सव्वीस झिरो झाल्याशिवाय विटा नगरपालिकेवरती राहणार नाही एवढी खात्री आम्हाला आहे. कारण आम्ही फिरतोय, आम्ही लोकांची कामं केलेत आणि त्या लोकांच्या कामाच्या जोरावरती आम्ही बोलतोय. आम्ही कुणाचं काहीतरी करेन, कुणाचं काहीतरी करून दाखवेन असं नाही. तुम्ही हे फक्त तुमचा कॅमेरा फिरवून ही घरकुलची योजना दाखवा आणि इथे असणारी लाईट, रस्ते, सुविधा दाखवा, यातच तुम्हाला कळेल की काय केलंय आम्ही आणि काय नाही.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.